हॅलो मंडळी, कसे आहात? I hope की मजेत असाल. तर आज मम्मीने चण्याच्या झाडाची जे भाजीचे पानं असतात की नाही ते आणले आहे. तर याचा आपण घोराणा बनवणार आहोत. चला तर कसा बनवायचा ते मी सांगते. पहिली जी भाजी आहे ती पूर्ण अशी म्हणजे झडकून घ्यायची, पूर्ण साफ करून घ्यायची, चांगली मोकळी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्याला माती वगैरे लागून असेल तर ते निघून जाते. पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आणि एका वाट्यामध्ये थोडं थोडं स्वच्छ करत भाजी काढून घ्यायची. थोडी थोडी स्वच्छ करायची आहे पूर्ण, म्हणजे माती वगैरे असेल तर ते निघून जाते. बघू शकता अशा प्रकारे मी एका वाट्यामध्ये काढून घेतली सर्व भाजी. त्यानंतर मी एक ताट घेतलं, त्याच्यामध्ये थोडी भाजी टाकली आणि चाकूने अशी थोडी थोडी कट करून घ्यायची, कारण की ना त्याचे देठ वगैरे असतात म्हणून ते बारीक बारीक चांगली कट करून घ्यायची भाजी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी चाकूने बारीक बारीक कट केलेली आहे. पूर्ण भाजी कट करून घ्यायची आणि परत त्याच वाट्यामध्ये मी टाकून घेतले भाजी. त्यानंतर शेतामधूनच आणलेली हिरवीगार कोवळी कोथिंबीर चांगली धुवून घेतली पहिले आणि मग ताटामध्ये ठेवून ती पण अशी चाकून बारीक बारीक कट करून घेतली. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतले आहे भाजी आणि कोथिंबीर. आणि मग मी त्या भाजीमध्ये बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, लसूणची पेस्ट टाकली आणि मी मिरच्या पण कट करून घेतल्या होत्या, त्या बारीक बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या, चवीनुसार मीठ टाकलं. आपण लसूण वगैरे वाटतो की नाही त्या वाटण्याने मी असं सर्व साहित्य प्रेस करत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. मिरची सुद्धा चांगली मिक्स करून घेतली. त्यानंतर मी हाताने सुद्धा सर्व असं साहित्य मिक्स करून घेतलं, जेणेकरून मीठ वगैरे असेल ते सर्व साहित्याला लागतं. तर मी एका प्लेटमध्ये थोडंसं काढून घेतलं, सर्वांना दिलं, सर्वांना खूप आवडलं. तर आमच्याकडे याला घोराणा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण बनवा, कसं झालंय ते मला सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा.